नातला आहो आणि ताईची इच्छा होती खांडोळीची भाजी झाली पाहिजे. ताई, कशी काय झाली भाजी?
भाजी खूप सुंदर झाली. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये महाराजांच्या खांडोळीची भाजी बघायची, त्यामुळे मला खूप ते आवडत होती. त्यामुळे आज महाराजांनी खांडोळीची भाजी केली, खूपच सुंदर झाली.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप सुंदर झाली भाजी.
आमचे पाटील साहेब आहेत, त्याचं तोंड आलेलं आहे, तिखट चालत नाही द्यायले, पण तरी हिंमत लावून राहिले.
त्याच्यासाठी भाजी वरण कमी घेतलं.
बासुंदी ब्या का जमली ना भाजी?
मस्त
धन्यवाद, धन्यवाद. ह्या ताई मुंबईच्या आहेत, यांनी अजून पातोळी खांडोळी ऐकली नव्हती. पहिल्यांदा पहिल्यांदा हे पातोळीची भाजी खांडोळीची भाजी ऐकली.
थंडी तर
कसं काय वाटलं जेवण?
सुंदर.
सुंदर आहे ना?
आणि हे काय त्या खांडोळी का काय म्हणतात?
खांडोळी, खांडोळी याला खांडोळी म्हणतात. परवा दिवशी जेवण केलं ते पातोळी. तर ओके, बोलायच्या आधीच प्रतिक्रिया देऊन दिला सरनं.
एकच नंबर. एकच नंबर. काही विषय नाही.
खूप यम्मी आहे.
श्रावणी, हा बघा आता श्रावणीनं सांगितलं म्हणजे जमलेच. ताई, कशी काय झालं भाजी?
लोणचं कुठलं आहे?
लोणचं हे सांगा महादेव इथलं आहे.
काय कसला?
सांगा महादेव हे आंब्याचं आहे.
कशाचा आहे? आंब्याचा आहे काय?
हा
स्वयंपाक मस्त झाला, भाजी मस्त, एक नंबर. खांडोळी या प्रकार मी पहिल्यांदा खात आहे आणि एकदम अप्रतिम झालेला आहे.
हा, धन्यवाद, धन्यवाद. आमचे गायकवाड साहेब आहेत, शिक्षक आहेत आणि अष्टपैलू सर्वगुण संपन्न आहेत. सर, कसं काय वाटलं जेवण?
एकदम सुंदर, छान. महाराष्ट्रीयन जेवणाचा खराखुरा आस्वाद.
काळे साहेब आमचे अंग्रेज के जमाने के जेलर.
तो खांडोळीची भाजी शक्यतो कोणाला जमत नाही, फार कठीण वाटते.
<laughs> हो हो, बरोबर आहे.
तुम्ही इथे या त्या कार्यक्रमात जमून इतकी अप्रतिम केली की आता तिचे वाद नाही.
धन्यवाद.
आणि त्याच्यासोबत बासुंदीचा आस्वाद आहे,
हां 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 आपल्या अकोला जिल्ह्यातल्या लोकांना ते खांडोळीची सवय आहे.
सोने पे सुहागा.
आमचे सर चांदूर बाजारवरून आलेले आहेत.
स्वादिष्ट, अप्रतिम, छान.
धन्यवाद, धन्यवाद.
एकंदरीत खूप आनंद झाला.
या अशा प्रतिक्रिया मिळणं म्हणजे आपण जे यात्रेकरूंची सेवा करून राहिलो त्याचं फलित समजायला काही हरकत नाही.